मित्र हो, नमस्कार. नंदुरबार जनहित माहिती या विशेष उपक्रमांद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांसाठी वेळोवेळी मिळणारी महत्त्वाची, आवश्यक आणि अधिकृत माहिती थोडक्यात ऑडिओ स्वरूपात सादर केली जाते. सरकारी सूचनांपासून ते जनहिताशी संबंधित महत्त्वपूर्ण बदल, स्थानिक प्रशासनाचा माहितीवर अपडेट्स तसेच नागरिकांना उपयुक्त ठरणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडी हे सर्व अचूक, विश्वसनीय आणि स्पष्ट पद्धतीने येथे उपलब्ध होतील. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत माहिती वेळेवर आणि सोप्या भाषेत पोहोचावी हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश आहे. आजच्या अपडेट्स. नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी. आता बाळ जन्मताच त्याच दिवशी जन्म प्रमाणपत्र मिळणार आहे. होय, ही सुविधा आता नंदुरबार जिल्ह्यात सुरू झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यात माता व नवजात बालकांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि नागरिकाभिमुख सुधारणा आणण्यात आली आहे. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, माननीय जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल आणि माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्याच दिवशी जन्मनोंदणी प्रमाणपत्र देण्याची सुविधा सुरू करण्यात आली आहे. याआधी जन्मनोंदणीसाठी पालकांना रुग्णालय, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका कार्यालयात वारंवार फेऱ्या माराव्या लागत होत्या. वेळेचा अपव्यय, कागदपत्रांची अडचण, उशीर आणि त्रास या सर्व अडचणी लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने आरोग्य विभाग आणि जन्ममृत्यू नोंदणी यंत्रणेमध्ये समन्वय साधत ही नवी व्यवस्था कार्यान्वित केली आहे. या उपक्रमामुळे नवजात बालकांचे जन्म प्रमाणपत्र त्वरित उपलब्ध होणार. पालकांना वेगळी प्रक्रिया किंवा कार्यालयीन फेऱ्यांची गरज नाही. आधार, आरोग्य योजना, शालेय प्रवेश यासारख्या शासकीय योजनांचा लाभ वेळेत मिळणार. या निर्णयामुळे सेवा अधिक सुलभ, जलद आणि पारदर्शक झाली असून नागरिकांचा प्रशासनावरील विश्वास अधिक दृढ होणार आहे. नवजात बालकांच्या हक्कांचे संरक्षण आणि माताबाल सेवामध्ये सुधारणा करण्याच्या दिशेने नंदुरबार जिल्ह्याचा हा उपक्रम सुशासनाचा आदर्श नमुना ठरणार आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील सर्व नागरिकांसाठी ही माहिती अत्यंत उपयुक्त आहे. ही माहिती प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Be happy, share and help each other. Thank you.